बघ, हे आता पाऊस पाणी चालू आहे, असल्या पावसात फिरतीया तरी सुद्धा तुम्ही एक विचार केला नाही तिघांनी. आ अगं तुमच्या सगळ्यांच्या वाईट प्रसंगी मी उभा राहिली. तुझ्या झालं, भाऊजी झालं, ह्यांच्या झालं, तुमच्या तिघाच्या पण वाईट प्रसंगी मी उभा राहिली. बेघर केलं तुम्ही सगळ्यांनी, असंच म्हणावं लागल. तू सुद्धा धीराचा साथ दिला, माझा नाही साथ दिला. माझ्याविषयी काय तू बोलली नाही किंवा तू काय म्हणली नाही, बोलली नाही, फोन नाही, काय काय नाही तुझा. जर ते तो लय दुखवलं मला, तो सुद्धा दुखवलं. मला वाटत होतं दुसरी कोण नाही झाली तर चालेल, ज्योती माझ्यासारखी हाय. पण ज्योतीनं सुद्धा मला शेवटच्या टायमिंगलाच दाखवून दिलं की सगळी ती एक आहे ते मी एकीकडे एकटी आहे. सकाळ धरणं पावसाचं वातावरण आहे बघा, पाऊस चालू आहे सकाळ धरणं. आणि जिथं मी थांबली होती तिथनं मी गपचिप निघून शिना आली या, कारण की तिनं फोन करून शिना सांगितलं पापाला. माझी मावशीच होती, मावशीपाशी मी थांबली होती. सांगू नको म्हणलं होतं तरी पण तिनं सांगितलं पप्पाला, त्यामुळं मला गपचिप येऊ लागितलं तिथनं. काय करू काय कळ नाही. ही पाऊस तर आज चालू झाला या, त्यामुळं काय डोकं चाललं नाही आता. कुठं थांबायचं काय करायचं. पावसानं आज सकाळ धरणं काय नव्हता, म्हणजे मी घरातनं बाहेर पडले तेव्हा तर नव्हता, पण आता चालू झाला या. सगळं आबाळ तरी एक झालं या. मावशीला आता राग येणार आहे, कारण की तिथं तिच्यापाशी थांबली नाही. मावशी तो फोन करू नको म्हणलं होतं म्या तुला, तरी पण तो फोन करून सांगितलं त्यांना. कारण की आता त्यांना फोन करून सांगितलं म्हणल्यावर त्यांनी काय थांबणार नाही, ते येणारच. म्हणून शिना माझी मी निघून आली तिथनं. तुला करू नको म्हणलं होतं पप्पाला फोन, पण तुझं पण एका दृष्टीनं तो आज काय चुकीच केलं नाही, तो बरोबरच केलं. कारण की तुला माझी काळजी होती म्हणूनच तू पप्पाला फोन केला या म्हणली. तुला मी किती सांगितलं होतं त्यांना फोन करू नको, सांगू नको, कारण की ती माणूस पण जावायसारखाच आहे, दोन्ही पण ती एका माळाचं म्हणी येतं, त्यामुळं तो सांगू नको म्हणलं होतं. त्यांना लय जावायची कडवडायची आहे, जावायसारखं बोलायचं आहे, घर सोडून कुठं जायचं नाही. त्यांना लय म्हणजे त्यांच्या मनाजोगं म्या वागायचं आहे, त्यांनी जसं सांगतील तसं म्या राहायचं आहे. माझा आवाज पण बदललाय, लय म्हणजे लय वाईट वेळ आली माझ्यावर. पण त्या वेळेला थांबून किंवा मला थांबून चालत नाही. बहिणीनं माझ्या खरं लय वाईट वाटतं या. हा वाईट दिवसात आता माझी साथ द्यायला कोण नाही किंवा माझ्यासारखं बोलणार कोण नाही. आहे का कोण? फक्त हाय माझी आई. तिच्यापर्यंत काय माझा फोन जात नाही किंवा माझ्यापर्यंत तिचा फोन येत नाही. एकीमेकीचं बोलणं भाषण नाही, फक्त सांगते ते पप्पा तेव्हा मला कळतंय. म्हणून मी पप्पाचा पण फोन आता उचलत नाही. बाद झालं, लय ऐकलं मी पप्पाचं पण.
मावशीला वाईट वाटणार आहे. मावशी राहा म्हणत होती, कुठं जाऊ नको, पावसा पाण्याचं थांब इथं, राग शांत होस तोर. होय, तुझं सगळं खरं आहे, राग शांत होस तर थांब म्हणली, जाऊ नको. सांगत होती लेकरं आहे ती, येड्यावणी करू नको. अगं कुठपर्यंत त्या माणसाचं ऐकून घ्यायचं सांग? त्या माणसाचं काय दिवसानं दिवस वाढत जात आहे, त्याची चाल काय त्या माणसाची बदलत नाही. माझं काय म्हणते ते नाही तसं त्या माणसानं करून ठेवलंय. कुठपर्यंत त्या माणसाचं तर ऐकू सांग? आ आता म्हणलो तर तुझ्यापाशी निवांत राहावं, कुणाचं एक नक दोन नक. जाऊ दे, तू काय चुकीचं केलं नाही, तू बरोबरच केलं. पण आता पाऊस तर मावशी चालू झाला या, पण आता कुठं जाऊ कुठं थांबू काय कळ नाही या. तू तेवढं वाईट वाटून घेऊ नको. काय गोष्टी चांगल्या करताच घडते त्या, चांगलं व्हायचं असतं वाईट व्हायचं असतं ते देवापाशी असतं. काय करल ते देव करल. आता तर पाऊस वाढायला लागला या, निवाऱ्याला कुठं तर थांबावं लागणार आहे. पण आता कुठं थांबायचं कुठं जायचं ही मोठा प्रश्न पडलाय मायात पुढं. काय करायचं? काळजी तर सगळ्याचीच आहे, पण माझी काळजी कुणाला आहे का नाही ही मला काय कळलं नाही. माझ्या आईला हाय काळजी ही मला माहीत आहे, पण माझ्या बाकीचे आहे ती भाव आहेत, वडील आहेत, नवरा आहे. नवऱ्याला तर माझी काळजी नाही, अजिबात काळजी नाही नवऱ्याला तर. नवरा माझा अजून एक काय तर मुद्दा उचलून धरल, अजून काय तर माझ्याशिवाय माझ्यावर काय तर म्हणाला तुमची लेक अशी तशी, आईला बापाला माझ्या विरुद्ध काय तर सांगल. कारण की त्यांना माहीत आहे ना, मी भलं बापाचं नसले ऐकलं तर आईचं ऐकतीया, आई काय तर सांगल. कुणाचंच ऐकायचं नाही मला आता. जी काय असेल ती माझं मला माझी मी माझा निर्णय मी स्वतः घेणार आहे, कुणाचं मी ऐकणार नाही. पण मी एवढा सगळ्याला जीव लावला होता, सगळ्यांसंग चांगली होती, कुणी सुद्धा माझा विचार केला नाही. दुसरीने जाऊ द्या, ज्योतीने सुद्धा मला फोन केला नाही. तिला तर काय म्हणायचंय, भाऊ फोन करून मला एकदा तरी विचारलं का ग ताई तुम्ही कुठं हाय, काय करताय, कुठं राहताय, काय खाताय पिताय, तो एकदा तर मला फोन केला का ग, सांग मला. आ अगं जाव आहे तुझी मी, जावाच्या काय तर थोडी तर तुला माया दया पाहिजे होती की, तो सुद्धा फोन केला नाही. अगं सगळे माझ्या विरोधात झालाय तुम्ही. तो निदान मला म्हणायचं होतं ताई कुठं हाय काय, की बघ पाऊस पडतोय की हातावर सुद्धा पाणी हाय पावसा पाण्याचं, निदान तो तरी माझी काळजी करायची होती ग जुते. आ तो तरी अगं का तू पण त्यांच्यासारखीच झाली? मिळले काय त्यांना तू? न तू मिळले काय त्यांना सांग बर मला.
किती अगं मी तुला किती सांभाळून घेतलं, तुझ्यावर किती जीव, किती अजून पण माझा जीव आहे तुझ्यावर. तू जरी मला उलट सुलट बोलली तरी सुद्धा मला तुझी माया येते या. पण तू एकदा सुद्धा मला विचारलं नाही, एकदा सुद्धा मला तू बोलली नाही. एकदा तर म्हणायचं होतं की अगं नाही का, तुम्ही सगळ्यांनी मेळ केला घराबारानं, घराबारानं मेळ केला, त्यामुळं तर माझ्यावर ही वेळ आली या. एवढं कुठं झालं का सगळेजण का? आ जाव आपली कशी हाय कशी नाही, कुठं हाय, काय करती, काय खाती पिती, कशी राहती या, रात कुठं काढती या, दिराला जरा काय तर चांगलं असं तुझ्या मनात ध्यानात आलं का ग? म्हणले का तू? सांग बर मला. बघ हे आता पाऊस पाणी चालू आहे, असल्या पावसात फिरतीया तरी सुद्धा तुम्ही एक विचार केला नाही तिघांनी. आ अगं तुमच्या सगळ्यांच्या वाईट प्रसंगी मी उभा राहिली. तुझ्या झालं, भाऊजी झालं, ह्यांच्या झालं, तुमच्या तिघाच्या पण वाईट प्रसंगी मी उभा राहिली. तीन लेकरासनी मी कधीही केलं नाही. आणि तुम्ही काय केलंय तिघांनी? काय केलंय मिळून सांग बरं तुम्ही तिघांनी? मला बेघर केलं तुम्ही सगळ्यांनी, असंच म्हणावं लागल. तू सुद्धा धीराचा साथ दिला, माझा नाही साथ दिला. माझ्याविषयी काय तू बोलली नाही किंवा तू काय म्हणली नाही, बोलली नाही, फोन नाही, काय काय नाही तुझा. जर ते तो लय दुखवलं मला, तो सुद्धा दुखवलं. मला वाटत होतंच दुसरी कोण नाही झाली तर चालेल, ज्योती माझ्यासारखी हाय. पण ज्योतीनं सुद्धा मला शेवटच्या टायमिंगलाच दाखवून दिलं की सगळी ती एक आहे ते मी एकीकडे एकटी हाय. का ग ज्योती इसरली का ग? त्या ताईनं तुझ्यासाठी काय केलं काय नाही, तुला चांगलं वांगाळ शिकवलं की ग म्या. आ आणि हा आता ताईवर वाईट येळ आली तर त्या ताईला तू सहारा द्यायचा, आधार द्यायचा सोडून शिरा तिच्या संग बोलायचं बंद झाली. तुमची तुम्ही बोलताय, हसताय, खेळताय, खाताय, सगळीजण निवांत आहे. अगं माझी लेकरं बारकी बारकी मी सोडून आली की ग तिथं, असली येळ माझ्यावर आली तरी स्वतः मला फोन केला नाही किंवा बोलली नाही. राहावा तुम्ही तर निवांत राहावा, भिजू द्या पावसात पाण्यात, कसं व्हायच तसं माझ्या संग होऊ द्या, घडू द्या, पण तुम्ही सगळेजण निवांत राहावा. काय तुमची तरी पोट भरू द्या की, होऊ द्या मला किती त्रास व्हायचा आहे तेवढा.